सर्वात उंचीवर असलेल्या Rayreshwarav मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. निवडणूक पथकाची वाखाणण्याजोगी कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्वात उंचीवर असलेल्या रायरेश्वर हे मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडली आहे. मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पथक रात्री त्या ठिकाणावरून परतले आहेत. निवडणूक आयोगाने कर्मचाऱ्यांना बॅग देखील दिल्या होत्या. लोखंडी शिडीचा वापर करून पथक त्या ठिकाणी पोहोचले होते. एक तास पायी प्रवास करून पथकाने या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. Rayreshwarav मतदानाची प्रक्रियाही पार पडलेली आहे. निवडणूक पथकाची वाखणण्याजोगी कामगिरी आपण पाहतोय. तिसऱ्या टप्प्यातलं मतदान हे पार पडलेलं आहे. सर्वात उंचीवर असलेल्या Rayreshwarav मतदान प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्वात उंचीवर असलेल्या रायरेश्वर या मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडली आहे. मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अधिकारी नंतर खाली उतरले आहेत.